शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही सोयाबीन पेरताय का किंवा तुर लागवड करताय का? तर जर तुम्ही सोयाबीन पेरणार असाल, तुर लागवड करणार असाल तर बीज प्रक्रिया करणं ही फार महत्त्वाची आहे. कारण बीज प्रक्रियामुळे तुमच्या उत्पादनामध्ये दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढ होऊ शकते. तर ती कशी होऊ शकते? जर तुम्ही बीज प्रक्रिया केली मित्रांनो, तर बीज प्रक्रियामुळे जी उगवण क्षमता आहे बियाण्याची ती वाढते. म्हणजे जिथं तूट पडणार आहे ती तूट पडत नाही. जर्मिनेशन हे तुमचं चांगल्यात चांगलं होतं, उगवण क्षमता चांगली होती आणि अंकुरण चांगलं झाल्यामुळे जे रोप आहे, जे बियाणं आहे ते चांगलं उगवल्यामुळे ते ताकदवान बियाणं आणि निरोगी बियाणं हे उगवून येत असतं आणि बुरशीजन्य रोग किंवा कीटक हे त्याला खात नाही. म्हणजे त्यामुळे आपले दोन ते तीन प्रकारे जे होणारं नुकसान आहे ते वाचतं आणि आपण जो केलेला खर्च आहे तो सुद्धा आपला वाचतो. बियाण्यावरचा खर्च असेल, खताचा खर्च असेल, तो खर्चसुद्धा वाचतो मित्रांनो. तर प्रश्न येतो की आपण बीज प्रक्रिया कोणती करावी आणि किती प्रमाणात करावी? तर एव्हरगोल हे जे बीज प्रक्रियेसाठी बुरशीनाशक आहे मित्रांनो, तर हे प्रति किलो प्रति ग्रॅम वापरणं आपल्याला आवश्यक आहे. म्हणजे एक किलो सोयाबीनला एक ग्रॅम जर तुम्ही तीस किलो सोयाबीन घेणार असाल तर तीस एम एल वापरणं आपल्याला आवश्यक आहे. त्याचबरोबर तुरीसाठी एक किलोसाठी एक एम एल वापरणं आपल्याला आवश्यक आहे. याची बीज प्रक्रिया या पद्धतीने करून घ्या व्यवस्थित, यामुळे तुमचा खूप चांगला फायदा म्हणजे बुरशीजन्य रोगसुद्धा सुरुवातीच्या काळामध्ये तुम्हाला पाहायला भेटणार नाही, येणार नाही आणि संपूर्ण जे बीज अंकुरण आहे ते होईल. म्हणजे खूप जास्तीचे फायदेच तुम्हाला बीज प्रक्रियेमुळे पाहायला मिळतील मित्रांनो. त्यामुळे हा जर व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, व्हिडिओ लाईक करा आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.